Audio Jungle.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी शासकीय यंत्रणेकडून फायर ऑडिट करण्यात आलं. नाशिक, मुंबई या ठिकाणी झालेल्या आगीच्या दुर्घटनेत अनेक लोक मृत पावले आहेत. महाराष्ट्र शासनानं शासकीय कार्यालयातील अग्निशमन व्यवस्थेचे पुन्हा एकदा ऑडिट करणं आवश्यक आहे. अहिल्यानगर जिल्हा परिषद कार्यालयाच्या जिल्ह्यातील मिनी मंत्रालय असल्यानं या ठिकाणी जिल्ह्यातील अनेक नेते तसंच ग्रामस्थ यांचं विविध कामांसाठी येणं जाणं असतं. शिक्षण विभाग, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, ग्रामविकास, समाज कल्याण, अध्यक्ष, उपाध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकारी अधिकारी, मुद्रण विभाग, विविध विभागांशी असे हे जोडले गेल्यानं मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदेच्या लोकांची वर्दळ असते. परंतु जिल्हा परिषदेचा सुरक्षा विभागाचे अग्निशमन व्यवस्थेकडे दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. यामुळे जर आगीची घटना घडली तर मोठी दुर्घटना घडू शकते. जिल्हा परिषद प्रशासनानं फायर ऑडिट करणं आवश्यक आहे. यामुळे मोठी जीवितहानी टळू शकते.
Audio Jungle.